नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड येथे आहे. अंबाजोगाई रोड एम I T कॉलेजला लागून असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. दिग्विजय हॉटेलच्या साईडनं जो रोड जातो त्या रोडपासून अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी हा प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी आपल्याला रोड दिलेले आहे आणि हा आपला मेन लातूर अंबाजोगाई हायवे आहे मित्रांनो. या हायवेपासून जवळच असलेली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी विक्रीसाठी आलेली आहे. सातपाणी एन ए लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. हे समोरील रोड आपण पाहू शकता, जो की हा अंबाजोगाई रोडपासून आलेला रोड आहे. या रोडपासून हे आतमधल्या साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एन ए लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. हा प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी तीस फूट रुंदीचा इंटरनल रोड त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हायवेपासून शंभर मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. कमर्शियल एरियामध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. एम I टीला लागून असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. नामांकित स्कूलपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी हा समोरील रोड आपण पाहू शकता, जो की मेन हायवेपासून आलेला हा रोड आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या ठिकाणी ही प्रॉपर्टी तीस बाय साठ पूर्व दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरील साईडला तीस आणि पाठीमागील साईडला साठ असं या प्रॉपर्टीची साईज आहे आणि पूर्व दिशा आहे. समोरील रोड हा तीस फूट रुंदीचा रोड त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आपण आजूबाजूचा परिसर पाहू शकता. पूर्व दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल असेल. प्रत्यक्षात तुम्ही लोकेशन पाहून प्रॉपर्टी पाहू शकता आणि आपल्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी अगदी उत्तम लोकेशन असलेली, व्ही I P location असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तीस बाय साठ साईज पण योग्य साईज आहे. या ठिकाणी समोरील रोड पण तीस फूट रुंदीचा आहे. सातपाणी एन ए लेआउट जंक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो आणि पाच मिनिटाच्या अंतरावरती हायवेपासून असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तर एकदा या प्रॉपर्टीला नक्की विजिट करा. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्स माहिती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्यक्षात कॉल करून तुम्ही आम्हाला देऊ शकता. प्रॉपर्टीची जाहिरात न करता प्रत्यक्षात आम्ही प्रॉपर्टी संदर्भात सर्व माहिती गोळा करून कस्टमरला योग्य ती प्रॉपर्टी मिळवून देण्याचे कार्य आपल्या चॅनलमार्फत केले जाते मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.